दानापुरात आलेल्या अचानक वादळी वाऱ्याने आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. मका, ज्वारी, केळीचे पिके भिजली असून घरावरची पत्रे उडाली, डीपी कोसळली आणि रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. Danapur परिसरात आज दुपारी निसर्गाचा जबरदस्त तडाखा बसला. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्यांच्या कष्टांवर अक्षरशः पाणी फिरवलं. विजांच्या कडकडाटासह सुरू असलेला पाऊस इतका तीव्र होता की अवघ्या काही मिनिटातच मका, ज्वारी आणि केळीची पीक पूर्णतः भिजली आणि काढणीसाठी तयार असलेले उत्पादन उद्ध्वस्त झाले. या वादळात पुंडलिक घायल यांच्या शेतातील झोपडीवरील टीनपत्रे उडून गेली, तर शेतातील डीपी कोसळल्याने वीज पुरवठाही खंडित झाला आहे. या अपघातामुळे विद्युत सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच Danapur हिंगणी रस्त्यावर एक प्रचंड झाड कोसळल्याने रस्त्यावरील वाहतूक काही काळासाठी पूर्णतः ठप्प झाली. नागरिक आणि वाहन चालकांनी वैताग व्यक्त केला असून स्थानिक प्रशासनाने तात्काळ झाड हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. वादळी वाऱ्याचा हा तडाखा इतका अनपेक्षित होता की शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. शेतात कष्टाने उभारी घेतलेली पिके एका पावसाने भुईसपाट झाल्याने नुकसान भरपाईची मागणी जोर धरत आहे. शेतकरी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत आहेत.